मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांबाबत आताची मोठी बातमी, शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्तची ही मोठी बातमी. नेमकी कोणती मोठी बातमी आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मानधनवाढीचा अध्यादेश काढावा या मागणीसाठी आशा सेविका आणि गटप्रवर्तकांनी जिल्हा परिषद समोर निदर्शने केली. या आंदोलनात शेकडो महिला कर्मचारी सहभागी झाल्या होत्या. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सातारा जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियनच्या वतीने आंदोलन करण्यात आले. संघटनेचे अध्यक्ष आनंदी घवगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलनात कल्याणी मराठे, राणी कुंभारे, संगीता बाजारे, सीमा भोसले, रेखा क्षीरसागर, रुपाली पवार, चित्रा झिरपे, वैशाली भोसले, स्वाती देसाई, सुवर्णा पाटील, जयश्री काळभोर यांच्यासह शेकडो आशा सेविका आणि गटप्रवर्तक सहभागी झाल्या होत्या. याबाबत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. त्यानुसार आशा सेविका आणि गटप्रवर्तक यांच्या शासन दरबारी अनेक मागण्या प्रलंबित आहे. या मागण्याबाबत विचार करण्यात आलेला नाही. तर गेल्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात आणि त्यानंतर 12 जानेवारी असे मिळून 2 संप पुकारण्यात आले, तरीही मागण्याबाबत नुसतीच आश्वासने मिळाली. यापुढे मागण्याबाबत बैठक न घेता मानधन वाढ करावी. आशांना 7,000 तर गटप्रवर्तकांना 10,000 रुपये मानधनवाढीचा प्रस्ताव मान्य करावा. दिव्यांग बांधवांच्या सर्वेची मोबदलाही लवकरात देण्यात यावा. संप काळात कपात केलेले मानधन द्यावे. ऑक्टोबर ते डिसेंबरचा पगार वाढीव मोबदला कपात न करता त्वरित वितरित करावा. तसेच कपात केलेले मानधन कोणत्या सूचनेनुसार करण्यात आले याचाही खुलासा करावा, अशा मागण्या करण्यात आलेल्या आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस 9 फेब्रुवारी म्हणजे आज आहे. त्यामुळे त्याच दिवशी म्हणजे आज महाराष्ट्रातील 60,000 आशा आणि गटप्रवर्तक ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर वाढीव मानधनाचा अध्यादेश काढावा या मागणीसाठी धरणे आंदोलन करणार आहेत. त्यासाठी सातारा जिल्ह्यातून गुरुवारी सायंकाळी महिला कर्मचारी जाणार आहेत, अशी माहिती माणिक अवघडे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.